रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
प्रभात रोडवरील एका बंद बंगल्यामध्ये दरोडा टाकण्यासाठी शिरलेल्या दरोडेखोरांनी गस्तीवरील दोघा पोलीस मार्शलवर हल्ला केला. त्यावेळी पोलिसांनी गोळीबार केला होता. त्यातील पसार झालेल्या गुन्हेगारांपैकी एकाला नाशिक येथून आठ महिन्यानंतर पकडण्यात गुन्हे शाखेच्या युनिट सहाच्या पथकाला यश आलंय. फिरोज खां शरीफ खां दुल्होत उर्फ मेवाती असं अटक केलेल्या गुन्हेगाराचं नाव आहे. याला पोलिसांनी नाशिकहून पकडलंय. याबाबत पोलीस अंमलदार महेश तांबे यांनी डेक्कन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास घडला होता. महेश तांबे आणि गणेश सातव हे मार्शल म्हणून रात्र गस्तीवर होते. ते पेट्रोलिंग करत पहाटे अडीच वाजता प्रभात रोडवरील अभिनव विद्यालय पथ येथील जानकी विला बंगल्यासमोर आले. तेव्हा तेथे दुचाकीवर दोघे जण थांबलेले दिसले. त्यांनी या दोघांकडे चौकशी केल्यावर त्यांनी बंद बंगल्याकडे पाहत आवाज दिला. त्याबरोबर सहा ते सात जण बाहेर आले. त्यांनी या दोघा पोलिसांवर हल्ला केला. तेव्हा तांबे यांनी आपल्याकडील पिस्तुलातून दोन गोळ्या झाडल्या. त्या दोघांच्या पायाला लागल्या होत्या. गोळीबार झाल्यावर ते पळून गेले होते. त्यातील एकाला गुन्हे शाखेनं या अगोदर पकडले होते. इतर पाच गुन्हेगारांना न्यायालयानं फरार घोषित केलं होतं. गुन्हे शाखेतील युनिट सहाचे पोलीस निरीक्षक वाहिद पठाण यांना एक जुलै रोजी या गुन्ह्यातील पोलीस अंमलदारांवर वार करणारा मुख्य गुन्हेगार फिरोज खां दुल्होत हा नाशिक येथे येणार असल्याची माहिती मिळाली. बातमीच्या अनुषंगानं पोलिसांचं पथक तातडीने नाशिकला रवाना झालं. या पथकानं भद्रकाली येथील कान्हेरेवाडी येथील बीडी भालेकर मैदानात सापळा रचून त्याला ताब्यात घेतलाय. त्याच्याविरुद्ध अनेक गुन्हे दाखल आहेत. पुढील कारवाईसाठी त्याला डेक्कन पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त विवेक मासाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश कदम, मदन कांबळे, पोलीस अंमलदार बाळासाहेब सकटे, नितीन मुंडे, सारंग दळे, कानिफनाथ कारखेले, प्रशांत कापुरे, गिरीश नाणेकर, सुहास तांबेकर, ऋषिकेश ताकवणे, सचिन पवार, ऋषिकेश व्यवहारे, शेखर काटे, नितीन घाडगे, बाळासाहेब तनपुरे, पानसरे, नेहा तापकीर, मांदळे, नरवडे यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.